INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. शिवसेनेचे ज्येष्ठ श्रेष्ठ माजी नगरसेवक तथा माजी बांधकाम सभापती उमेशदादा गुंजाळ यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना, युवासेना तथा महिला आघाडीचे अनेक पदाधिकारी, शिवसैनिक तथा कार्यकर्ते, जनसामान्य तसेच प्रामुख्याने उमेशदादा गुंजाळ यांच्या कार्यालयातील अनेक सहकारी स्टाफ आदींच्या प्रमुख उपस्थितीत उमेशदादा गुंजाळ यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याचे आयोजन. उमेशदादा गुंजाळ यांच्या मोरिवली स्थित जनसंपर्क कार्यालयात युवासेनेचे युवा नेतृत्व तथा युवासेना उपशहर अधिकारी स्वप्नील गुंजाळ, शिवसेना नाका कामगार कार्याध्यक्ष हमीदभाई सय्यद, शिवसेना महिला आघाडीच्या नेत्या तथा महिला आघाडी उपशहर संघटक विद्याताई जाधव, युवा सेनेचे गणेश आयवळे तसेच मिथिलेश ओझा, अजय वाघमोडे, मधुसूदन असे इतर अनेक कार्यालयीन सहकारी तसेच प्रामुख्याने शिवसेना शाखा प्रमुख व्यंकटेश तसेच जीवा एलुमलाई अय्यप्पन मुरुगनमणी अशा व इतर अनेक शिवसेना पदाधिकारी आदी मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत उमेशदादा गुंजाळ यांचा वाढदिवस केक कापत मोठ्या जल्लोषात साजरा. उपस्थित सर्वच मान्यवरांकडून उमेशदादा गुंजाळ यांचे वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन तसेच त्यांच्या पुढील सामाजिक तथा राजकीय वाटचालीबद्दल देखील दिल्या शुभेच्छा. दोन जून अर्थात शिवसेनेचे ज्येष्ठ श्रेष्ठ माजी नगरसेवक तथा माजी बांधकाम सभापती उमेशदादा गुंजाळ यांचा वाढदिवस. त्याच अनुषंगाने गत अनेक वर्षांपासून उमेशदादा गुंजाळ यांच्या वाढदिवसानिमित्त स्थानिक नागरिक, आप्तस्वकीय तसेच नातेवाईक, प्रामुख्याने शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच उमेशदादा गुंजाळ यांच्या मोरिवली स्थित जनसंपर्क कार्यालयातील अनेक सहकाऱ्यांकडून उमेशदादा गुंजाळ यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन सोहळ्याचे आयोजन करण्यात येत असून त्याच अनुषंगाने यावर्षी देखील अंबरनाथ पूर्वेकडील मोरिवली स्थित उमेशदादा गुंजाळ यांच्या जनसंपर्क कार्यालयात उमेशदादा गुंजाळ यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. गत अनेक वर्षांपासून शिवसेनेचे दिवंगत तत्कालीन नेते तथा माजी नगरसेवक कैलासवासी पप्पूदादा गुंजाळ यांच्या पावलावर पाऊल ठेवून तसेच त्यांच्या माध्यमातून देण्यात आलेल्या सामाजिक कार्याचा वारसा आपल्या अफाट सामाजिक कार्यातून पुढे नेत रात्री बेरात्री वेळी अवेळी जेव्हा गरज पडेल तेव्हा मदतीला धावणारे आश्वासिक नेतृत्व अशी छबी लाभणारे शिवसेनेचे माजी ज्येष्ठ श्रेष्ठ नगरसेवक उमेशदादा गुंजाळ या आपल्या लाडक्या नेत्याला वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी असंख्य नागरिक तसेच जनसामान्यांनी, विशेषतः शिवसेना, युवासेना तथा महिला आघाडीच्या अनेक पदाधिकारी कार्यकर्त्यांनी अलोट गर्दी करत सदर कार्यक्रमाला उत्स्फूर्त तथा अभूतपूर्व प्रतिसाद दिला. शिवसेनेचे ज्येष्ठ श्रेष्ठ माजी नगरसेवक तथा माजी बांधकाम सभापती उमेशदादा गुंजाळ यांच्या अंबरनाथ पूर्वेकडील मोरिवली स्थित येथील जनसंपर्क कार्यालयात आयोजित सदर अभिषेक चिंतन सोहळ्याअंतर्गत युवा सेनेचे युवा नेतृत्व तथा उपशहर अधिकारी स्वप्नील गुंजाळ, शिवसेना नाका कामगार कार्याध्यक्ष हमीदभाई सय्यद तसेच शिवसेना महिला आघाडीच्या नेत्या तथा शिवसेनेच्या महिला शहर उपसंघटक विद्याताई जाधव तसेच अजय वाघमोडे, मिथिलेश ओझा, मधुसूदन तसेच शिवसेनेचे स्वामीनगर येथील शाखा प्रमुख व्यंकटेश तसेच शिवसैनिक जीवा एलुमुलाई अय्यप्पन मणी मुरुगन असे व इतर अनेक शिवसेना पदाधिकारी कार्यकर्ते तसेच प्रामुख्याने जनसामान्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावत उमेशदादा गुंजाळ यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचे अभिष्ट चिंतन करीत त्यांना पुढील राजकीय तसेच सामाजिक वाटचालीबद्दल शुभेच्छा दिल्या. तसेच सदर प्रसंगी उपस्थित सर्वच मान्यवरांकडून शिवसेनेचे कार्यसम्राट ज्येष्ठ श्रेष्ठ माजी नगरसेवक तथा माजी बांधकाम सभापती उमेशदादा गुंजाळ यांच्या वाढदिवसानिमित्त स्नेहापोटी आणलेले अनेक केक कापत उमेशदादा गुंजाळ यांचा वाढदिवस मोठ्या जल्लोषात तसेच उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. शिवसेनेचे माजी ज्येष्ठ श्रेष्ठ नगरसेवक तथा बांधकाम सभापती उमेशदादा गुंजाळ यांनी सदर अभिष्ट चिंतन सोहळ्याला विशेष उपस्थिती लावल्याबद्दल सर्वांचेच आभार प्रकट करताना शिवसेनेच्या ऐंशी टक्के समाजकारण तथा वीस टक्के राजकारण या मूलभूत तत्वाच्या अनुषंगाने गत अनेक वर्षांपासूनची स्वर्गीय पप्पूदादा गुंजाळ यांच्या माध्यमातून देण्यात आलेली सामाजिक कार्याची धुरा अशीच भविष्यात देखील सुरू ठेवण्याचा मानस यावेळेस उमेशदादा गुंजाळ यांनी व्यक्त केला. Bureau report, India Times News.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you.
To you. Happy birthday to you. Happy birthday, dear Dada. Happy birthday to you. तुम्हाला भरवलं पाहिजे दादा.
Happy To you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you.
चाहे दुश्मन जमाना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा.
बने चाहे दुश्मन जमाना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा.
ना बिछड़ेंगे मर के भी हम दोस्तों, ना बिछड़ेंगे मर के भी हम दोस्तों, हमें दोस्ती की कसम दोस्तों. पता कोई पूछे तो कहते हम एक दूजे के दिल में रहते हम,
के रहते हम, नहीं और कोई ठिकाना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा.